नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी तीन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी सतराशे त्र्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी सातशे दहा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अठराशे सत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी दोनशे तेरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी नऊशे बारा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते एच फोर मध्यम स्टेपल.